आपण काँग्रेसची थोडक्यात प्रतिक्रिया घेऊन पुढे जाऊया.
नाही, मी अनय यांच्या विश्लेषणाशी सहमत नाही आहे. महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी जी झालेली ती लोकसभा आणि विधानसभेसाठी झालेली आणि ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे अधिकार जे होते निर्णय घेण्याचे हे सगळ्या काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा समित्यांना देण्यात आलेले. त्यामुळे ही मुंबईमध्ये समजा आम्ही उद्धव ठाकरेंच्या विरोधात लढलो, परंतु पुण्यामध्ये आम्ही एकत्र आहोत किंवा महाराष्ट्रात अशा अनेक महानगरपालिका आहेत जिथे आम्ही एकत्रपणे लढलेलो आहोत. त्यामुळे हा विचार काही मान्य नाही आहे मला. दुसरी गोष्ट अशी आहे की एक्स्ट्रीम भूमिका घेणारे किंवा म्हणजे भाषिक किंवा धार्मिक भूमिका घेणारा कुठचाच पक्ष काँग्रेस पक्षाला सोबत जाऊ शकत नाही. ही आमची इन प्रिन्सिपल भूमिका असल्यामुळे कदाचित हा निर्णय आम्ही अशा पद्धतीने घेतला आणि याच भूमिकेच्या आधारे आज काँग्रेस महाराष्ट्रातला क्रमांक 3चा पक्ष बनलेला आहे हो. त्यामुळे आणि आमच्या 2 ते 3 ठिकाणी म्हणजे महापौरसुद्धा बनतो आहे आणि ही निवडणूक पूर्णपणे मगाशी म्हटलं त्याप्रमाणे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी होती. त्यामुळे धनशक्तीच्या विरोधात आम्ही चांगल्या पद्धतीने लढलो असं मला अगदी प्रामाणिक.
आपल्यासोबत.